राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत कुमारी आस्था संदीप महल्ले हिचे भरीव यश, सर्वत्र कौतुक. अकोला येथील रहिवासी संदीप महल्ले यांची मुलगी कुमारी आस्था हिने राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यामुळे कुमारी आस्था हिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. राष्ट्रीय अबॅकस ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस स्पर्धेत ॲडव्हान्स थर्ड लेव्हलमध्ये कौलखेड येथील रिमझिम अकॅडमीची कुमारी आस्था संदीप महल्ले हिने प्रथम स्थान पटकावले. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम बाबुळगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात पार पडला. यावेळी डॉक्टर प्रशांत थोरात, डॉक्टर मंदार देशमुख, राजेंद्र डाबरे, रिमझिमच्या संचालिका संगीता शेनवारे उपस्थित होते. यापूर्वी सुद्धा झालेल्या राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत तिने कुमारी आस्था महल्ले हिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. इतर विविध स्पर्धेत तिचा सक्रिय सहभाग असतो. आपल्या यशाचे श्रेय शिक्षिका अडपाला शिक्षिका उमा अडपाला, आई सौ स्वाती संदीप महल्ले, बाबा श्री संदीप विठ्ठल महल्ले, बहीण काव्या संदीप महल्ले यांना दिले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.